धाराशिव जिल्ह्यात पावसाचा मोठा कहर पाहायला मिळतो. रात्रीच्या अतिवृष्टीमुळे चांदणी नदीनं रौद्ररूप धारण केले.
नाही नाही, जात नाही.
परांडा तालुक्यातील सिरसगावात चावडी, शाळा आणि घराघरात पाणी साचलेले आहे. त्यामुळे गावकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय.
इथं एक 5-6 जण साहेब अडकले, त्यांना काही सोय नाही, लहान मुलं आहेत त्यांची, ते अडकले बघा.
जीवनावश्यक वस्तूंचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले.
आणि पलीकडच्या साईड तिथं
लवकरात लवकर उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
या ठिकाणी जवळपास 300-400 लोकांची वस्ती आहे, सगळेच अडकलेले आहेत.
सिरसगाव गावातील नदीला महापूर आल्यामुळे नदीच्या पलीकडील जवळपास 200 ते 300 लोक तिकडे अडकून पडले.
तर आपण त्वरित आम्हाला मदत करायची हवा वस्ती दिसते तुम्हाला, कारण या वस्तीवरती.
4 वाजल्यापासून पाणी शिरलंय घरात. आम्ही काय करायचं? या पाण्याची सोय कराय आता काय करावं? आम्ही कुठं जावं आता? आम्हाला जायला जागा नाही. आम्ही काय करायचं? आम्ही गरीब माणसं.
लय नुकसान झालंय काय?
सगळं घरात काहीच नाही. कमरेत पाणी आहे आमच्या घरात. आम्ही काय करायचं आता?
शासनाने लवकरात लवकर तात्काळ काहीतरी मदत करावी. आणि सतत 2 महिने झालं पाऊस आणि पूर चालू आहे.
बरोबर माझ्याकडे आण मग.
इकडं रोडला गाड्या आहेत सगळीकडं, सगळ्या गाड्यामध्ये पाणी शिरलेलं आहे. आता ही गाडी पूर्ण हलाना गेली, म्हणजे चारी टायर आदर झालेले आहेत. हिला रस्सीनं थोडं बांधलेलं आहे फक्त. बाकी इकडं घराने पाणी शिरलेलं आहे आता सध्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.